साहित्य भारती कोंकण प्रांत व काव्य किरण मंडळातर्फे वारकरी तत्वज्ञान विद्यापीठात रंगला साहित्यिकांचा स्नेह मेळावा. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहापूर तालुक्यातील मौजे पाषाणे येथील वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या प्रांगणात अखिल भारतीय साहित्य परिषद दिल्ली पुरस्कृत साहित्य भारती महाराष्ट्र कोकण प्रांत व काव्य किरण मंडळ कल्याण आयोजित आणि वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे शहापूर व स्वामी विवेकानंद संस्था पाली शहापूर यांच्या संयोजनाने साहित्यिकांचा स्नेहमेळावा मोठ्या आनंद उत्साहाने भक्तिमय व निसर्गरम्य अशा ठिकाणी संपन्न झाला. हभप कैलास महाराज निचिते यांच्या सहकार्याने आणि सुनील म्हसकर यांच्या कुशल नेतृत्वाने तसेच प्रवीण देशमुख व स्वाती नातू यांच्या मार्गदर्शनाने कोंकण प्रांतातील व शहापूर तालुक्यातील अनेक सुप्रसिद्ध साहित्यिक, कवी, लेखक, विचारवंत यांनी सक्रिय सहभाग घेऊन सोहळा यशस्वीरित्या संपन्न केला. अखिल भारतीय साहित्य परिषद दिल्ली पुरस्कृत साहित्य भारती महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे अध्यक्ष आणि मुंबई विद्यापीठाचे माजी कुलसचिव तसेच मुंबई विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन व विस्तार विभागाचे विद्यमान संचालक डॉ बळीराम गायकवाड हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून दिनेश प्रताप सिंह, राष्ट्रीय मंत्री, अखिल भारतीय साहित्य परिषद दिल्ली, नरेंद्र पाठक, सदस्य, साहित्य अकादमी दिल्ली, भारत सरकार, विसुभाऊ बापट, उपाध्यक्ष अ भा सा परिषद पुरस्कृत साहित्य भारती महाराष्ट्र, नितीन केळकर, संघटक, साहित्य भारती महाराष्ट्र, प्रवीण देशमुख, राजभाषा सल्लागार समिती सदस्य, संसदीय कार्य मंत्रालय दिल्ली, भारत सरकार, दुर्गेश सोनार, अध्यक्ष, साहित्य भारती कोंकण प्रांत, दया घोंगे, अध्यक्ष, काव्य किरण मंडळ कल्याण, स्वाती नातू, कार्याध्यक्ष, काव्य किरण मंडळ कल्याण, हभप कैलास महाराज निचिते, संस्थापक अध्यक्ष, वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे, शारदासूत सुनील म्हसकर, संस्थापक अध्यक्ष, स्वामी विवेकानंद संस्था पाली, श्यामसुंदर पांडे, हिंदी भाषा विभाग प्रमुख, बिर्ला महाविद्यालय कल्याण, चंद्रशेखर भारती, संजय द्विवेदी, मनीषा सूर्यराव, अरुण भालेकर, प्रकाश गोंधळी, व्ही एस पाटील, जनार्दन कोष्टी, संतोष जाधव, अशोक सोनावणे, शारदाबाई म्हसकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राचार्य डॉ बळीराम गायकवाड यांनी अखिल भारतीय साहित्य परिषद दिल्ली पुरस्कृत साहित्य भारती महाराष्ट्र शहापूर शाखेच्या कार्यकारिणीची घोषणा करून पुढील यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या व सामाजिक व राष्ट्रीय परिवर्तनात साहित्यिकांची भूमिका या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी डॉ दिनेश प्रताप सिंह, विसुभाऊ बापट, नितीन केळकर, दुर्गेश सोनार, हभप कैलास महाराज निचिते यांनीही साहित्य हा समाजाचा आरसा कसा आहे, भाषा, संस्कृती व समाज विकासात साहित्यिकांची जबाबदारी काय असावी, काव्याची निर्मिती कशी होते आणि उत्तम काव्यरचनेसाठी काय करावे आदी विषयांवर अत्यंत मार्मिक भाषेत उद्बोधन केले. तसेच यावेळी कोंकण प्रांतातील एकूण छत्तीस नामवंत निमंत्रित कवींनी अध्यात्म या विषयावरील एकापेक्षा एक अशा सुरस कविता कविसंमेलनात सादर करून रसिकजनांची मने जिंकली. कवी रवींद्र कारेकर यांनी ईशस्तवन तर वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. प्रज्ञावंत साहित्यिक शारदासूत सुनील मसकर यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. मुकेश दामोदरे व शिवाजी सातपुते यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर प्रवीण देशमुख यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त करून आपल्या सुमधुर आवाजात पसायदान गाऊन सोहळ्याची सांगता केली. सुनील मसकर यांच्या वतीने एक्कावन्न साहित्यिक मान्यवरांसाठी सन्मानचिन्ह देण्यात आली.